एक अभंग बोलू का?
हा, रामकृष्ण हरी. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. जगाच्या दृष्टीने 4 दिवसानंतर असेल दिवाळी, आमची आज झाली दिवाळी. साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा. आमच्या गुरुमाऊलीचं दर्शन झालं, मला खूप धन्यवाद. 12-13 तारखेला काहीतरी त्यांच्या कामाचं नियोजन होतं, पण ते पंढरपूरला गेले, फिरतीवर गेले, त्यामुळे काही हरकत नाही. तर आणि आज पुन्हा एकदा त्यांनी आपल्या ह्या सकल संत गाथेला स्वीकार दिला. तर ते कशासाठी ते सांगा फक्त, कशासाठी चाललंय?
मला ते पुढच्या वर्षी गोरक्षनाथ गडावर, गहिनीनाथ, हा, गहिनीनाथ झाला.
हा.
गोरक्षनाथ गडावर मोठा जंक्शन कार्यक्रम आहे, पारायण आहे.
हा. नाही, रामकृष्ण हरी. हा.
मोहन लबडे म्हणून खानावले, त्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हा हा बर.
आणि 2027ला मोठा कार्यक्रम होणार आहे. स्वतः व्यक्ती करणार आहे. महाराष्ट्रात असा कार्यक्रम झाला नसेल असा कार्यक्रम होणार आहे. खानवले गाव 10 एकर जागेमध्ये होणार आहे.
अरे देवा.
फार मोठा मौल्यवान असा कार्यक्रम होणार आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
पुण्यवंत गेले ठेवून या कीर्ती, पुण्यवंत गेले ठेवून या कीर्ती, पाप्या दोघते वाया जाती, पाप्या दोघते वाया जाती.
हा हा हा.
धन्य ते संसारी झाले जीवन मुक्त, धन्य ते संसारी झाले जीवन मुक्त.
आल्या.
करा अखंडित स्मरण त्यांचे, करा अखंडित स्मरण त्यांचे. धन्य ते संसारी झाले पुण्यवंत जीवनमुक्त, धन्य ते संसारी झाले जीवनमुक्त. बोधला म्हणे त्यांचा जन्म सबल झाला, बोधला म्हणे त्यांचा जन्म सबल झाला. वंश उद्धरिला दोन्ही पक्ष, वंश उद्धरिला दोन्ही पक्ष. धन्य ते संसारी झाले जीवनमुक्त, धन्य ते संसारी झाले जीवनमुक्त. करा खंडित स्मरण त्यांचे, करा खंडित स्मरण त्यांचे,
करा खंडित स्मरण त्यांचे, करा खंडित स्मरण त्यांचे.
धन्य ते संसारी झाले जीवनमुक्त, धन्य ते संसारी झाले जीवनमुक्त. तुमची काय म्हणून.
रामकृष्ण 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 हरी. उजळले भाग्य आता आमचं पण जरा दोन ओळीचा बघा. उजळले भाग्य आता, उजळले
उजळले भाग्य आता.
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली,
संत दर्शने
हा लाभ.
संत दर्शने हा लाभ.
पद्मनाभ जोडी
पद्मनाभ
जोडीला.
संत दर्शने हा लाभ.
संपुष्ट हे हृदय पेटी.
संपुष्ट हे हृदय पेटी.
करुणी पोटी करुणी पोटी
साठवू, साठवू.
संत
दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ.
तुका म्हणे होता ठेवा. आता तीन वेळा.
तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता तो या भावा सापडला, देव सापडला
ठेवा. तो या भावा सापडला.
संत दर्शनी हा लाभ.
संत दर्शने हा लाभ. पद्मनाभ जोडीला,
पद्मनाभ
जोडीला.
संत
संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ. पुंडलिक
वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय.
सकल गाथा.
भारत माते की जय.
जय जय.
सकल संत गाथा की जय.
जय रामकृष्ण हरी.